नमस्कार मैत्रिणींनो, Rupali Amit Patilच्या ब्लॉगमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आहे नागपंचमीचा सण. त्यासाठी आपण करणार आहोत उकळीचे कान्होले. त्यासाठी आणले आहेत मी हळदीचे पानं. आज आपण बनवणार आहोत कान्होले. खानदेशातील नागपंचमीला केला जाणारा महत्त्वाचा आणि सुंदरसा असा प्रकार, करायला चटपट आणि सोपा. घेतली गव्हाचं कणिक, मीठ, थोडी किंचित हळद, साखर आणि तूप. हळदीच्या पानांना थोडं तूप लावून घेतलेलं आहे. आणि साहेबांना नाश्ता काय तो मॅगीचा. कणिक मळून घेतलेला आहे. त्यात मी गरम पाण्यामध्येच कणिक मळलेलं आहे, कारण त्याच्यात तूप टाकलेलं होतं म्हणून त्याच्यात स्निग्धपणा वाढत नाही तुपाचा आणि ते घट्ट होत नाही म्हणून गरम पाणी वापरलेलं आहे. मॅगी तयार झाली. आता आपण घ्यायला करणार घ्या घेणार आहोत कानोले. कणिक मळून घेतलेलं आहे. आपण छोट्या लाट्या करून घेतलेल्या आहेत आणि असे त्रिकोणी आपण कानोले लाटून घेतलेले आहे. तूप लावूनच हे लाटलेले आहेत. मी ही एक कानोल्याचे पोळी लाटलेली आहे. बघा किती बारीक अशी लाटलेली आपल्याला दिसते. त्याला मी थोडं तूप लावून घेते. असं तूप लावायचं. कणिक मळतानाही आपण तूप टाकलं आहे, पण पोळी दुमडतानाही थोडं तूप लावायचं, म्हणजे ते चिटकत नाही यासाठी. असं तूप लावून घडी परत दुमडायची असते आणि याला त्रिकोणी आकार हा द्यायचा असतो आणि याला आपण म्हणतो कानोले. हे बघा छान झालेले आहे त्रिकोणी घडी यांची. आता आपण स्टीमरमध्ये ते उकळायला टाकणार आहोत. हळदीच्या पानांना तूप लावून घेतलेलं आहे. आता एक एक कानोले मी उकळायला ठेवणार आहे. संपूर्ण कानोले मी असे टाकून घेतलेले आहे. पाच मिनटं त्याला स्टीम द्यायची आहे आणि त्यांचा रंग बदलतो. थोड्या अशा फ्लेमवर मस्तपैकी उकळायला ठेवलेलं आहे कानोले. कानोल्यांची बघा छानपैकी वाफ आलेली आहे. वाफ निघताना आपल्याला दिसते. रंग त्याचा बदललेला आहे मात्र. बघा छानशे असे त्याला फुगे आलेले आहेत. ही किनार जर व्यवस्थित दाबली ना तर छानपैकी त्याला फुगा येतो. त्याच्यात सोडा इनो काहीच टाकलेलं नसतं. फक्त साखर, मीठ, हळद या तीन चार आणि तूप या तीन चारच गोष्टीवर त्याला खूप छानशी चव येते. तर छानपैकी त्याला वाफ आलेली आहे. आता हे बघा परत मी दुसऱ्यांदा त्याची वाफ काढली आहे आणि त्याला हे करायचं नसतं, पलटवायचं नसतं, ते एकाच बाजूने छानपैकी शिजतं आणि पूर्ण शिजत असतं. आता आपण ते काढून घेऊया. हे पूर्ण तरी मी काढून घेतलेले आहे. बघा छानसा फक्त फिक्कटच असा त्याला पिवळसर रंग आलेला आहे. आणि आता नवीन मी केलेले परत ठेवलेले आहेत.
नागपंचमीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.